एक कोटी फक्त पाच हजारातून?
हो, यातला मोठा वाटा हा मिळालेल्या व्याजावर पुन्हा मिळालेल्या व्याजाचा असतो. पण संपत्ती वाढवण्यासाठी दुसरा एक खूप महत्त्वाचा मुद्दा म्हणजे वेळेचं महत्त्व आणि चक्रवाढ व्याजाची ताकद, पॉवर ऑफ कंपाऊंडिंग ज्याला म्हणतात.
चक्रवाढ व्याज म्हणजे व्याजावर व्याज म्हणणं, बरोबर?
अगदी तेच.
हे नेहमी ऐकतो आपण, पण याचं महत्त्व नेमकं किती आहे?
याचं महत्त्व प्रचंड आहे खरंच, विशेषतः जर तरुण वयात सुरुवात केली तर. आपल्या माहितीमध्ये एक उदाहरण आहे, ते खूप चांगलं स्पष्ट करतं.
हो का? काय आहे ते?
बघा, जर कोणी दरमहा फक्त फक्त पाच हजार रुपयाची गुंतवणूक एस I पीद्वारे केली.
S I P म्हणजे सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन.
हो, नियमितपणे, आणि त्यावर समजा सरासरी बारा टक्के वार्षिक परतावा मिळाला, जो मिळणं शक्य आहे, तर तीस वर्षात ती रक्कम किती होईल अंदाज आहे?
हं. तीस वर्ष, पाच हजार दर महिना, अम, पन्नास साठ लाख?
नाही, ती रक्कम एक कोटी रुपयांपेक्षा जास्त होऊ शकते.
काय सांगताय? एक कोटी फक्त पाच हजारातून?
हो, यातला मोठा वाटा हा मिळालेल्या व्याजावर पुन्हा मिळालेल्या व्याजाचा असतो. ती आहे चक्रवाढ व्याजाची जादू. म्हणूनच लवकर सुरुवात करणं खूप महत्त्वाचं आहे.
कमाल आहे. म्हणजे फक्त सुरुवात करणं नाही, तर त्यात सातत्य ठेवणं ते जास्त महत्वाचं आहे.